27 जानेवारी 2024 हा दिवस मराठा बांधवांसाठी ऐतिहासिक क्षण ठरला आहे, कारण मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आंदोलनाला कित्येक वर्षानंतर यश आलं आहे. राज्य सरकारने जरांगे पाटलाच्या सर्व मागण्या मान्य करत मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे मराठा समाजामध्ये जल्लोषाचं वातावरण पसरलं. महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटलाच्या लढ्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे जरांगे पाटलाची विधान परिषदेवर नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी उदय नरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. यासाठी त्यांनी एकनाथ शिंदे यांना पत्र देखील लिहिलं आहे. मनोज जरांगे पाटलाच्या रूपात मराठा समाजाला त्यांचे प्रश्न मांडणारा एक रोखठोक नेता मिळाला आहे. जरांगे पाटील यांनी आपल्या भूमिकावर ठाम राहत राज्य सरकारला सर्व मागण्या मान्य करण्यास भाग पाडलं आहे. त्यामुळं संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलाच्या विजयाच्या घोषणा देत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांची नियुक्ती थेट विधान परिषदेवर करण्यात यावी अशी मागणी उदय नरे यांच्याकडून करण्यात आली आहे. या मागणीला घेऊन उदय नरे यांनी एकनाथ शिंदे यांना पत्र देखील लिहिलं आहे.